श्री लक्ष्मी मातेने सांगितले, या तीन स्त्रिया कधीही विधवा होत नाहीत. ते कोणते आहेत सर्व या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून मी खरंच खूप मेहनत केलोय हा व्हिडिओ बनवण्यासाठी, म्हणून कृपा करून याला एक लाईक करून कमेंटमध्ये जय हरी लक्ष्मी माता नक्की लिहा. तर जय श्री हरी विष्णू. मित्रांनो, एकदा देवर्षी नारद मुनी आपल्या मुखात अखंड नारायण नारायण चा जप करत थेट वैकुंठात आले. त्यांनी तिथे विराजमान असलेले सृष्टीचे पालनहार भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय आदराने नमस्कार केला आणि म्हटले, हे प्रभू, आज मी पृथ्वीलोकावर संचार करत असताना मी पाहिले की अनेक स्त्रिया त्यांच्या पतिव्रत धर्माचे अगदी काटेकोरपणे आणि निष्ठेने पालन करत होत्या, तर काही स्त्रिया त्यांच्या पतींना फसवून, त्यांना मूर्ख बनवून इतर पुरुषांशी अनैतिक संबंध ठेवत होत्या. असे दुभंगलेले चित्र का दिसते? मला खरोखर हे जाणून घ्यायचे आहे की खरी पतिव्रता स्त्री कशी ओळखावी. हे प्रभो, तिच्यात नक्की कोणते दैवी गुण असतात आणि याउलट चारित्र्यहीन स्त्रीमध्ये कोणते दोष आढळतात? कृपया मला याविषयी मार्गदर्शन करा. मग भगवान श्री हरी स्मितहास्य करत म्हणाले, हे देवर्षी नारद, तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गहन प्रश्न विचारला आहे. परंतु स्त्रीचे मन आणि तिच्या भक्तीचे सामर्थ्य समजून घेणे कोणाच्याही हातात नाही. त्यामुळे या प्रश्नांची योग्य उत्तरे फक्त देवी लक्ष्मीच देऊ शकतात. हे लक्ष्मी, मी तुम्हाला विनंती करतो की आमचे परमभक्त देवर्षी नारद यांची ही महान उत्सुकता पूर्ण करा आणि त्यांना योग्य ज्ञान देऊन मार्गदर्शन करा. मग माता लक्ष्मी आपल्या शांत आणि मधुर आवाजात म्हणाल्या, प्रभो, आपल्या परवानगीने मी नारदांची ही उत्सुकता नक्कीच पूर्ण करेन. हे देवर्षी नारद, ऐका. ज्या स्त्रीमध्ये पतिव्रत्य धर्माचे हे तीन गुण रुजलेले असतात, त्या स्त्रीमुळे तिचा संपूर्ण वंश पवित्र होतो. तिच्या घरात साक्षात लक्ष्मी म्हणजेच समृद्धी वास करते आणि त्या स्त्रीच्या पतीसह तिच्या माहेरकडील आणि सासरकडील दोन्ही वडिलांच्या कुटुंबातील सदस्यांनाही मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होते. पतीला समर्पित असलेल्या महिलांना मृत्यूनंतर थेट विष्णू लोकाला प्राप्त करतात. मी तुम्हाला एका परमसमर्पित पत्नीच्या महानतेची एक पवित्र आणि प्रेरणादायक कथा सांगणार आहे. ही कथा केवळ श्रवण केल्यानेच व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि जो व्यक्ती ही कथा एकाग्र चित्ताने श्रवण करतो त्याला भगवान विष्णू बत्तीस पापांची क्षमा करतात.
म्हणूनच प्रत्येक मानवाने हे दिव्य आख्यान काळजीपूर्वक ऐकले पाहिजे. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, ही अतिशय प्राचीन काळातील एक सत्यकथा आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर शहर होते. त्यात एक पतिव्रतेची मूर्ती असलेली ब्राह्मण स्त्री राहत होती. तिचे नाव होते शैब्या. मागील जन्मातील पापकर्मामुळे शैब्याचा पती या जन्मात कुष्ठरोगी झाला होता. त्याच्या शरीरावर अनेक वेदनादायक जखमा होत्या आणि त्यातून सतत पू वाहत असे. पतीचे असे असह्य दुःख पाहूनही शैब्याने क्षणभरही आपल्या पतीचा त्याग केला नाही आणि अत्यंत शुद्ध आणि निर्मळ मनाने ती नेहमीच आपल्या पतीची सेवा करत राहिली. तिच्या पतीच्या मनात जी कोणतीही इच्छा उत्पन्न होई, ती स्त्री तिच्या शक्तीनुसार ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असे. शैब्या दररोज तिच्या पतीची पूजा साक्षात देवांप्रमाणे करत असे. तिने आपल्या मनातील सर्व इच्छांचा त्याग करून तिच्या पतीवर विलक्षण आणि अनुपम प्रेम केले. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, मग एके दिवशी शैब्याचा पती रस्त्यावरून जात असताना त्याने एक अतिशय सुंदर वेश्या पाहिली. त्या मनमोहक वेश्येला पाहताच त्या ब्राह्मणाचे मन कामवासनेने भरले आणि तो तिच्या प्रेमात पडला. त्या वेश्येच्या सुंदर रूपाने तो पूर्णपणे मोहित झाला. तिचे सौंदर्य पाहताच तो उसासे टाकू लागला आणि दीर्घ श्वास घेऊ लागला. वेश्या दृष्टीआड झाल्यावर तो खूप दुःखी झाला. पतीचा आवाज ऐकून समर्पित पत्नी शैब्या वेदनेने घराबाहेर पडली आणि तिने विनम्र भावाने आपल्या पतीला विचारले, हे प्रभू, काय झाले? तुम्ही इतके दुःखी का आहात? तुम्ही दीर्घ श्वास कसे घेत आहात? तुम्हाला काय त्रास होत आहे ते मला सांगा. तुमचे कोणतेही काम असेल तर ते मला सांगा. मी ते नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. हे माझ्या स्वामी, पत्नीने हे विचारले तेव्हा तिचा नवरा म्हणाला, हे प्रिये, मला जे हवे आहे ते तू मला देऊ शकत नाहीस, म्हणून त्याबद्दल अनावश्यकपणे बोलणे योग्य नाही. कृपया तो विषय सोडून दे. मग समर्पित पत्नीने निश्चयाने म्हटले, हे प्रभू, मला खात्री आहे की मी तुमचे कार्य निश्चितपणे पूर्ण करू शकेन. कृपया मला फक्त परवानगी द्या. ते काम पूर्ण करण्यासाठी मी जे काही करेन ते करेन. जर मी तुमचे हे काम पूर्ण करू शकले तर ते माझ्यासाठी या जगात आणि परलोकात कल्याणकारी ठरेल. मग शैब्याचा गरीब नवरा मनाने लाजत म्हणाला, अरे प्रिये, मी तुला सांगतो, आत्ताच एक अतिशय सुंदर वेश्या या रस्त्याने जात होती. तिचे शरीर इतके सुंदर आणि मनमोहक होते की माझे हृदय कामवासनेने भरले होते.
जर तू त्या सुंदर वेश्येला मिळवण्याचा मार्ग शोधू शकलीस तरच माझे जीवन सफल होईल. हे देवी, कृपया मला तिच्याशी जोडून माझी वासना शांत कर. हे ऐकून शैब्याला खूप दुःख झाले, पण तिने स्वतःला सावरले आणि शांतपणे म्हणाली, हे प्रभू, कृपया धीर धरा. मी तुमचे हे कार्य नक्कीच पूर्ण करेन आणि तुम्हाला त्या वेश्याशी भेटवून देईन. असे बोलून भक्त स्त्रीने थोडा वेळ विचार केला. मग रात्रीच्या शेवटच्या प्रहरात पहाटे ती उठली आणि गायीचे शेण आणि झाडू घेऊन घराबाहेर पडली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, अरे ऋषी नारद, जाताना ती स्त्री मनाने खूप आनंदी होती. मग ती वेश्येच्या घरी पोहोचली आणि तिच्या घराचे अंगण अगदी स्वच्छ झाडून टाकले, शेणाने प्लास्टर केले, ज्यामुळे ते खूप सुंदर झाले. कोणाच्याही लक्षात येण्याआधी ती पटकन तिच्या घरी परतली. अशा प्रकारे भक्त स्त्रीने तिच्या घराचे अंगण तीन दिवस स्वच्छ केले. दुसरीकडे वेश्येने तिच्या अंगणाकडे पाहत तिच्या नोकरांना आश्चर्याने विचारले, वाह, आज अंगण इतके चांगले कोणी स्वच्छ केले आहे? ज्याने माझे अंगण स्वच्छ केले आहे त्याची इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन. पण नोकरांनी सांगितले की आम्ही नाही, आपण जागे होण्यापूर्वी कोणीतरी हे अंगण स्वच्छ करते आणि गुपचूप निघून जाते. नोकरांचे बोलणे ऐकून वेश्येला खूप आश्चर्य वाटले. मग ती रात्रभर जागरण करत राहिली आणि गुप्तपणे पाहत राहिली. पहाटे तिने पाहिले की रात्रीच्या शेवटच्या प्रहरात ती ब्राह्मण स्त्री शैब्या आली आणि तिच्या घराचे अंगण स्वच्छ करत होती. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवऋषी नारद, त्या दैवी ब्राह्मण स्त्रीला पाहून वेश्या भावविवश झाली. ती धावत बाहेर आली आणि म्हणाली, हे हे देवी, तू हे काय करत आहेस? तू या पापी स्त्रीच्या घराचे अंगण का स्वच्छ करत आहेस? मला माफ कर, हे काम करू नकोस. असे म्हणत त्या वेश्येने त्या महान ब्राह्मण महिलेचे पाय धरले आणि म्हणाली, हे माझ्या पतीला समर्पित पत्नी, तुम्ही माझे जीवन, कीर्ती, संपत्ती आणि वैभव का नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहात? मी काय गुन्हा केला आहे? हे साध्वी, तुम्हाला जे हवे आहे ते मागा. मी ते न विचारता तुम्हाला देईन, पण हे काम तुम्हाला शोभत नाही. मग ती समर्पित पत्नी त्या वेश्येला विनम्रतेने म्हणाली, हे सुंदरी, मला पैशाची इच्छा नाही, पण मला मनापासून काहीतरी हवे आहे. एक महत्वाचे काम आहे. जर तू ते केलेस तर माझ्या मनाला शांती मिळेल आणि तेव्हाच मी समजेन की तू माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत. मग ती वेश्या भावूक होऊन म्हणाली, अरे पतिव्रता, कृपया मला लवकर सांगा, मी वचन देते की तुम्ही जे काही इच्छिता ते मी नक्कीच पूर्ण करेन. आई, तुम्ही एक महान भक्त पत्नी आहात. फक्त तुमच्या पायांना स्पर्श केल्यानेच मी पापापासून मुक्त झाले आहे. कृपया मला लवकर सांगा की मी तुम्हाला कशी मदत करू शकते. मग भक्त पत्नी लाजेने म्हणाली, हे सुंदरी, काही दिवसांपूर्वी माझ्या पतीने तुमच्या शरीरावर नजर टाकली आणि तुमच्या प्रेमात पडला. त्याला तुमच्याशी समागम करण्याची तीव्र इच्छा होती. हे ऐकून वेश्या आश्चर्यचकित झाली आणि त्या कुष्ठरोगी पुरुषाशी संबंध ठेवण्याचा विचार करून तिला खूप दुःख झाले. पण तिने वचनबद्धतेने भक्त पत्नीला म्हटले, हे देवी, जर तुम्ही तुमच्या पतीला माझ्या घरी आणले तर मी त्यांची एक दिवसाची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. मग भक्त पत्नी म्हणाली, हे सुंदरी, मी आज रात्रीच माझ्या पतीला तुमच्या घरी आणीन. जेव्हा तो तुमच्यावर समाधानी होईल तेव्हा मी त्याला माझ्या घरी परत घेऊन जाईन. मग वेश्या म्हणाली, हे पतिव्रता, तुम्ही लवकर तुमच्या घरी जा, म्हणजे कोणी तुम्हाला इथे पाहू नये आणि मध्यरात्री तुमच्या पतीसोबत इथे या. मित्रांनो, मी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेन. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवऋषी नारद. मग ती समर्पित पत्नी घरी गेली आणि तिच्या पतीला आनंदाने सर्व काही सांगितले. वेश्या आपल्या पत्नीला म्हणाला, प्रिये, मी तिच्या घरी कशी जाऊ? मला तर चालताही येत नाही. हे काम कसे पूर्ण होईल? समर्पित पत्नी म्हणाली, माझ्या प्रिये, काळजी करू नका. मी तुम्हाला माझ्या पाठीवर घेऊन जाईन आणि तुमचे काम पूर्ण झाल्यावर परत आणीन. हे ऐकून ब्राह्मण खूप आनंदी झाला आणि त्याने आपल्या पत्नीला म्हटले, कल्याणी, तू एक महान स्त्री आहेस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. आज तू तुझ्या पतीसाठी जे केले आहेस ते जगातील कोणतीही स्त्री करू शकणार नाही. हे देवी, तू धन्य आहेस. मग रात्र पडली आणि समर्पित ब्राह्मण स्त्रीने तिच्या कुष्ठरोगी पतीला आपल्या पाठीवर बसवले. वाटेत एका ठिकाणी राजाच्या चुकीमुळे अत्यंत तेजस्वी असलेले ऋषी मांडव यांना भाला लागून फाशी दिली होती, पण ते अजूनही जिवंत होते आणि त्यांच्या तपश्चर्येत मग्न होते. रात्रीच्या अंधारात भक्त ब्राह्मण स्त्री त्यांच्या जवळून जात असताना तिच्या कुष्ठरोगी पतीचा पाय चुकीने मांडव ऋषींच्या शरीरावर पडला आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली. मांडव ऋषींना अतिशय क्रोध आला आणि त्यांनी त्या पापी माणसाला शाप दिला की सूर्य उगवताच ज्या पापी माणसाने मला दुःख दिले आहे तो जाळून राख होईल. ऋषी मांडवांनी शाप देताच तो कुष्ठरोगी जमिनीवर पडला. ऋषी मांडवांचा हा भयंकर शाप ऐकून भक्त पत्नीला खूप दुःख झाले पण तिने आपल्या पतिव्रत धर्माच्या सामर्थ्याने मोठी प्रतिज्ञा केली. ती म्हणाली की आजपासून तीन दिवस सूर्य उगवू नये. असे म्हणून भक्त पत्नी तिच्या पतीला घरी घेऊन गेली आणि पलंगावर झोपवून त्याच्या शेजारी बसली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, भक्त पत्नीच्या शब्दांमध्ये इतकी प्रचंड शक्ती असते की ती जे काही बोलते ते सत्य ठरते, कारण भगवान विष्णूंनी स्वतः पतिव्रतांना हे वरदान दिले आहे. आणि भक्त पत्नीच्या म्हणण्यानुसार तीन दिवस सूर्य उगवला नाही, संपूर्ण जग अंधारात बुडाले आणि ही बातमी तिन्ही लोकांत पसरली. हे भीषण दृश्य पाहून सर्व देव ब्रह्माजींकडे गेले आणि सूर्य न उगवण्याचे कारण विचारू लागले. मग ब्रह्माजींनी त्या महान ब्राह्मण स्त्रीची आणि मांडव ऋषींच्या शापाची संपूर्ण कहाणी देवांना सांगितली. देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे देवऋषी नारद, मग भगवान ब्रह्मासह सर्व देव त्या भक्त पत्नीच्या घरी गेले. भगवान ब्रह्मा त्या भक्त पत्नीला आर्जवाने म्हणाले, हे माते, तुमच्या म्हणण्यामुळे सूर्योदय थांबला आहे, ज्यामुळे संपूर्ण विश्व धोक्यात आले आहे, जीवांचे जीवन कठीण झाले आहे. कृपया तुमचे शब्द मागे घ्या आणि सूर्य उगवू द्या. मग त्या भक्त पत्नीने निश्चयाने म्हटले, हे प्रभू, माझा पती माझा एकमेव गुरु आहे. तो माझ्यासाठी सर्व जगांपेक्षा अधिक महत्त्वाचा आहे. माझा पती सूर्य उगवताच मरेल, कारण मांडव मुनींनी त्याला शाप दिला आहे. मला फक्त माझ्या पतीचे जीवन वाचवायचे आहे. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, हे माते, तुझ्या पतीचे आयुष्य फक्त इतकेच होते. त्याच्या मृत्यूमुळे पृथ्वीवर कल्याण होईल. तुम्ही तुमच्या पतीला जाऊ द्या, यामुळे तुम्हाला खूप पुण्य मिळेल. पण त्या भक्त पत्नीने भावुकपणे म्हटले, हे देवा, माझ्या पतीचा त्याग करून मला कोणत्याही जगात सुख मिळणार नाही. माझा पती माझ्यासाठी सर्वस्व आहे, म्हणूनच मी त्याला सोडून देऊ शकत नाही. तेव्हा ब्रह्मदेव अत्यंत प्रसन्न होऊन म्हणाले, हे कल्याणी, तुझ्या पतीवरील अतुलनीय भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुम्ही आता ही प्रतिज्ञा सोडून सूर्य उगवू द्या, म्हणजे संपूर्ण जग निरोगी होईल आणि आमच्या आशीर्वादाने तुमचा गरीब पतीही साक्षात कामदेवासारखा देखणा आणि सुंदर होईल. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे नारद ऋषी, ब्रह्माजींनी हे सांगितल्यावर त्या समर्पित पत्नीने थोडा वेळ विचार केला आणि नंतर हो म्हणण्यास सहमती दर्शविली. आणि मग सूर्य उगवला. मांडव मुनींच्या शापामुळे तिचा कुष्ठरोगी पती त्याच क्षणी जळून राख झाला. परंतु लगेचच त्याच्या राखेतून कामदेवांसारखा दिसणारा अतिशय तेजस्वी आणि देखणा तिचा पती बाहेर आला.
आणि तिथे उभा राहिला. हा चमत्कार पाहून ती भक्त पत्नी आनंदाने भारावून गेली आणि मग स्वर्गातून एक अतिशय तेजस्वी आणि दिव्य विमान आले. ती भक्त पत्नी तिच्या नवजीवन प्राप्त केलेल्या पतीसोबत त्या विमानात बसून स्वर्गात गेली. मित्रांनो, देवी लक्ष्मी म्हणते, हे देवर्षी नारद, अशा प्रकारे एका भक्त पत्नीमध्ये जगाचा नाश करण्याची आणि जगाला नवजीवन देण्याची शक्ती असते. महान देवांनाही एका पतिव्रता स्त्रीच्या सामर्थ्यासमोर नतमस्तक व्हावे लागते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही विस्मयकारक कथा खूप आवडली असेल. या कथेबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रद्धापूर्वक जय श्री हरी विष्णू लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचे मनपूर्वक आभार.